हॅलो फ्रेंड्स, तर अशा प्रकारे माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही सिद्धिविनायकाच्या दर्शनाला पोहोचलो होतो. सिद्धटेकचं सिद्धिविनायकाचं हे मंदिर आहे. अष्टविनायकांमध्ये हे एक मंदिर गणलं जातं. तर अष्टविनायकाच्या एका गणपतीपैकी सिद्धटेकचा सिद्धिविनायक हा एक गणपती आहे. हे पहा, सिद्धिविनायकाचं दर्शन आम्ही सर्वजणांनी घेतलं होतं आणि की इथं बिलकुलच आज गर्दी नव्हती सिद्धिविनायकाला, नाहीतर इतर वेळेस अशी थोडीफार थोडीफार गर्दी असती. तर अष्टविनायकाचं महत्त्व हे तुम्हा आम्हाला सर्वांना माहीत असेल, ज्यांना माहीत नाही त्यांना मी सांगते. अष्टविनायक म्हणजे आठ जे गणपती आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, त्यांना खूप असं महत्त्व आहे अष्टविनायकाच्या गणपतींना. तर आम्ही सर्वांनी खूप मनोभावे असं दर्शन घेतलं आणि इथल्या वस्तू ना दुकानांमध्ये खूप छान छान असतात. मला फार आवडतात इथल्या सगळ्या वस्तू आणि पाहायलाही छान आवडतात. आमच्या गाडीतल्या गणपतीला मी एक हा छान असा हार घेतला होता इथून आणि तो घातलाही. तर खूप छान असं इथं फोटो सेशन सुरू आहे. असे आमचे कित्येक फोटो आहेत अष्टविनायकाच्या सिद्धटेकच्या गणपतीचे. अशा आम्ही ना स मी सगळ्या गणपतींना सिद्ध अष्टविनायकांपैकी सगळ्या गणपतीला मी एका एका वेळी जाऊन आलेली आहे, पण सिद्धटेकच्या गणपतीला मी खूप वेळा जाऊन दर्शन घेऊन आलेले आहे. हे पहा, आमची अन्वी ज्ञानेश अशा प्रकारे इथे खेळत होती. काय काय गिफ्ट त्यांनी घेतलं होतं. आता इथं खूप सारे लहान मुलांना आवडतील असे गिफ्टचं दुकान आहेत आणि मी इथे आमच्या मनोभाऊजींचा आणि आईंचा फोटो काढत आहे. आमच्या आई पाहत आहे आणि बाहेर तुम्हाला बेल्ट दिसतील, त्याचप्रमाणे ऊसाच्या रसाचं शॉप आहे. आणि आमचे जे मिस्टर दिघे आहेत ते नेहमी इथून बेल्ट खरेदी करतात. जर तुम्हाला कोणाला बेल्ट खरेदी करायचा असेल तर तुम्ही तो बिनधास्त करू शकता. खूप चांगल्या क्वालिटीचे आणि चांगले असे बेल्ट इथे मिळतात. आणि त्याचप्रमाणे इथं ऊसाचा रसही खूप चांगल्या क्वालिटीचा मिळतो. तुम्ही ऊसाचा रसही इथे पिऊ शकता. ऊसाचा रसही इथे खूप छान प्रकारे मिळतो. खूप सुंदर असा ऊसाचा रस इथे मिळतो आणि इथं कोणत्याही शॉपमध्ये तुम्ही ऊसाचा रस पिऊ शकता. बाहेर असे कौट, त्याचप्रमाणे बोरं, चिंच आणि जे पाहिजे ते भाज्या वगैरे खूप छान मिळतात. इथे चिक्कूही खूप छान मिळतात. चांगल्या रिझनेबल प्राईजमध्ये तुम्हाला इथे चिक्कू मिळतील. अशा प्रकारची इथे शॉप्स आहेत, खूप सारे दुकानं आहेत. चपलाही दीडशे दीडशे रुपयाला खूप छान अशा चपला मिळतात. इथे शॉपिंगसाठी खूप छान आहे सिद्धटेक. आणि सिद्धटेकचा गणपती खूप छान नवसाला पावणारा आहे आणि सर्वजण खूप मानतात अष्टविनायकाच्या गणपती. त्यापैकी एक हा सिद्धटेकचा गणपती आहे आणि हा आमच्या इकडच्या भागामध्येच आहे, त्याच्यामुळे आम्हाला खूप वेळा याचं दर्शन आम्ही घेतो. आणि अशा प्रकारे आम्ही सिद्धटेकच्या गणपतीचं दर्शन घेतलं. आमच्या गावी जाता जाता ऊसाचा रस पिलो, खूप सारी शॉपिंग केली, मस्त मस्त शॉपिंग केली. आता पुण्यापै पुण्यापेक्षा नक्कीच इथे खूप सगळ्या वस्तू स्वस्त आणि छान मिळतात. तर अशा प्रकारे मग ऊसाचा रस पिलो, दुकानांमध्ये खरेदी केली, बेल्टची खरेदी केली, वॉलेट असतात पुरुषांचे जे पाकिट असतात त्याची खरेदी केली. आणि तुम्ही म्हणताल की पुण्यामध्ये मॉलमध्ये जाऊन बेल्ट घेण्यापेक्षा तुम्ही इथे का घेता, तर इथे नक्कीच छान बेल्ट मिळतो म्हणूनच खरेदी केला जातो. आणि तुम्ही जर कोणी आपले व्लॉग पाहत असेल आणि त्यांनी सिद्धिटेकला कधी भेट दिली तर नक्कीच इथून बेल्ट खरेदी करा, वॉलेट खरेदी करा. खूप छान असे मिळतात इथं सगळ्या गोष्टी. आणि बांगड्यासुद्धा इथे वीस वीस रुपयाला हातातल्या बांगड्या वगैरे खूप सुंदर असे मिळतात, गोट मिळतात, सगळ्या वस्तू इथे खूप छान मिळतात. आणि आम्हाला जायचं होतं पुढे, आम्हाला एक वन डे ट्रिप होती म्हणून खूप घाई झाली होती, म्हणून आम्ही फटाफट फटाफट वस्तू घेऊन आम्ही जात होतो. तर अगदीच इथे आता पुढे गेलं की थोड्याच अंतरावर बारडगाव आहे, तिथे आम्हाला जायचं होतं. आणि इथे पहा किती सुंदर असा रानमेवा आहे, शेंगा आहेत, बोरा आहेत, फुटाणे आहेत, कणीस आहे. आणि एक आजी तर कणीस भाजत होत्या, जसं मी व्हिडिओ काढलेला आहे. आणि आम्हाला खूप सारी घाई झाली होती, सगळेजण थांबले होते. आणि आपण असं कुठे गेलं की आपली शॉपिंग ही काही थांबतच नाही, कोण कुठली शॉपिंग कोण कुठली शॉपिंग करतच राहतं. आणि हे पहा, आपण गावाकडे गेलं की आपल्याला खूप छान असं वाटतं, शुद्ध हवा मिळते. आणि असं ड्रायव्हिंग करत होते, मनोभाऊजी होते, आमच्या अन्वीचे पप्पा होते, आमचे मम्मी पप्पा होते, मी होते. आणि आम्ही अशा प्रकारे इथे गाडीमध्ये एन्जॉय करत होतो. तर कशी वाटली तुम्हाला आमची ही ट्रीप नक्की मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आणि please like, share and subscribe my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे अन्वीज टिफिन व्लॉग. त्याच्यानंतर तुम्ही अन्वी अँड प्रियंका पण सर्च करू शकता, तुम्हाला मिळेल. आणि असे माझे शॉर्ट्स पण मी टाकत आहे. पहा इथे ऊस आणि कापूसाचं खूप सारं पीक घेतलं जातं. पांढरा कापूस, हे कापूस म्हणजे पांढरं सोनं याला म्हटलं जातं. कापसाचं खूप मोठ्या प्रमाणात पीक घेतलं जातं आमच्या भागामध्ये आणि ऊसाचंही खूप मोठ्या प्रमाणात पीक घेतलं जातं. आणि इथे जवळच एक कारखाना आहे, अंबालिका कारखाना आहे, दौंड शुगर कारखाना आहे, गौरी कारखाना आहे, खूप सारे कारखाने आहेत आमच्या भागामध्ये. तर कार ऊसाचं पीक घेतलं जातं, केळीचं पीक घेतलं जातं आणि कापसाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये पीक घेतलं जातं. पांढरं सोनं जे आहे त्याचं. आणि हे पहा चिंचेची झाडं, बोराची झाडं. आता बोराच्या झाडाला बोरं आलेली आहे, चिंचेच्या झाडांना चिंच आलेली आहे. आणि आम्ही असं छानपैकी एन्जॉय करत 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 जात होतो सिद्धटेकवरून बारडगावला. असा हा आमचा प्रवास चालू होता आणि खूप सुंदर अशी मजा आली ती. अन्वी आमच्या दुसऱ्या गाडीमध्ये होती, तिच्या काकाची गाडी होती, तिच्या काकाच्या गाडीमध्ये अन्वी, ज्ञानेश आणि आमच्या आई बसलेल्या. त्यांचं तिकडे एन्जॉय चालू होता, आमचा इकडे चालू होता. आणि मजा मस्ती करत असंच आम्ही जात होतो, नजारे पाहत, व्ह्यू पाहत. हे पहा पांढरा कापूस. आणि तुम्ही पहा कसं पा कापसाचं पीक असं पांढरा कापूस असतो, तो किती सुंदर वाटतो. खरंच ते पांढरं सोनं म्हटलं जातं, ते काही चुकीचं नाही आहे. खूप छान प्रकारे असं हे करत होतं. आणि त्याचप्रमाणे आम्ही खाण्याचाही आनंद घेतला आहे रस्त्यामध्ये खूप सारा. माझ्या शॉर्ट्समध्ये आणि व्हिडिओजमध्ये ते तुम्हाला पाहायला मिळेल. आणि गावाकडची लोकं काय असतात ना, शक्यतो हेल्मेट वापरत नाहीत. तर हेल्मेट ना तू तुम्ही पाहताल की बऱ्याच टू व्हीलरवरती लोकं जात आहेत, पण त्यांनी हेल्मेट घालणं घालणं ते टाळतात. का टाळतात ते माहीत नाही, पण हेल्मेट हे घातलंच पाहिजे. आणि हेल्मेट सक्तीचं आहे, ते काही विनाकारण कोणी करत नाही. आपलं सरकार वगैरे एवढी लोकं थांबून हेल्मेट घातलं का नाही ते चेक करतात, ते काही विनाकारण करत नाही, त्यांना काही कामं नसत म्हणून सरकारने त्यांना कामाला लावलेले हेल्मेट चेक करायला, याच्यातला भाग नसतो. त्याचं महत्त्व ते तेव्हाच कळतं जेव्हा आपण हेल्मेट न घातला काही मग हे होतं. तर अशा प्रकारे हेल्मेट वगैरे गा गावाकडच्या लोकांनी घातलंच पाहिजे. ते कोणी घालतं कोणी घालत नाही, सगळेजणच घालत नाहीत असं नाहीत. ज्यांना आपल्या जीवाची काळजी असते, सगळ्याची काळजी असते ते लोकं घालतात, ज्यांना काळजी नसते ते लोकं घालत नाहीत. अशातला पण एक भाग असतो. आणि अशा प्रकारे मग आम्ही हे करत होतो. तुम्हाला असं मी छान असं दृश्य दाखवते गावाकडचं की किती छान पहा, प्रदूषण विरहित हवा वगैरे आपल्याला घ्यायला मिळते आणि किती छान असं दृश्य आहे. काळी माती आहे, आपल्याला छान छान गाणे आठवतात. आपण छान आता मी व्हॉइस ओव्हर याच्यासाठीच देते की आपण गाडीमध्ये छान छान गाणे लावली होते आणि त्या गाण्यांमुळे मग कॉपीराईट येऊ नये म्हणून मग मी व्हॉइस ओव्हर देत होते याला. नाहीतर मी बोलतानाही खूप छान शूटिंग केलेली त्या त्या वेळची, मस्तपैकी हवेचा वगैरे आवाज येत होता, पण मग गाण्याचाही आवाज येतो, मग त्याच्यामुळे मी असं व्हॉइस ओव्हर देऊन शूट करते. तर कसा वाटला तुम्हाला हा गावाकडचा व्हिडिओ नक्की मला सांगा. मी असेच छान छान व्हिडिओ तुमच्यासोबत टाकण्याचा प्रयत्न करेल, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि अजून पुढे आपले खूप सारे लाँग व्हिडिओ येणार आहेत गावाकडचे आणि तर तेही तुम्ही पहा, लाईक करा आणि नवीन नवीन छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे पहा, इथे आहे ते नगरी लोकांची घरं. आता तो ऊसतोडी कामगार पण म्हणतात, नगरी लोकही म्हणतात, यांना बरीच सारी नावं असतात. आणि हे कशी राहतात, कोपट करून वगैरे राहतात. आणि आता कारखाने चालू झाले आहेत, ऊसतोडही चालू झालेली आहे. आणि अशा प्रकारे मग ट्रॅक्टर जातात. आमचाही ऊस याच भागामध्ये आहे, पण आम्ही तिकडे आज जाणार नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकत नाही आणि आमच्या ऊसाची ऊसतोड झालेली नाही आहे, त्याच्यामुळे मग आता शेतामध्ये जाता येत नाही. आणि तुम्हाला माहिती आहे गावाकडे बिबट्यांची किती दहशत आहे, त्याच्यामुळे आम्ही त्या जाणं शक्यतो टाळतोच. का तर या भागांमध्ये ना खूप सारे बिबटे आहेत आणि बिबटे पाहिलेले असतानाही आपण तिथे जाणं म्हणजे चुकीचं आहे. धन्यवाद. स्टेट.